नमस्कार, आज आपण पाहूया झटपट चणाडाळ sambar रेसिपी. sambar बनवण्यासाठी मी इथे दुधी भोपळा घेतलेला आहे आणि शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर मी फार काही भाजी टाकणार नाही आहे, तरी देखील खूप छान चविष्ट असं sambar बनतं. पण किमान दुधी भोपळा आणि शेवग्याच्या शेंगा तर हव्यातच. दुधी भोपळाचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे, त्याची साल काढली आहे आणि आता तो छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट केला आहे. सांबरमध्ये बऱ्याचशा भाज्या टाकल्या जातात, पण दुधी भोपळा आणि शेवग्यामध्ये देखील sambar खूप छान बनतो. तुमच्याकडे जर लाल भोपळा असेल तर तुम्ही तो देखील टाकू शकता. इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्या सोलून कट करून घेतलेल्या आहेत. सोबतच 2 कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेत. आता मी पाव कप इतकी चणा डाळ घेतली आहे आणि त्याच्या देखील पाव इतकी मूग डाळ घेतलेली आहे. आता या डाळी आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता इथे मस्त धुवून झालेल्या आहेत आपल्या डाळी. आता आपल्याला झाकण लावून कुकर लावायचं आहे. 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्यात, म्हणजेच ह्या दोन्ही डाळी व्यवस्थित शिजल्या जातील. फोडणीसाठी कढई तापून घेतली, त्यामध्ये तेल टाकले. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरी, मोहरी आणि मेथीचे दाणे टाकलेले आहेत. कढीपत्ता टाकायचा आहे. मस्त फोडणी बसली की लगेचच आपल्याला कांदा टाकायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. फोडणीसाठी कांदा उभा चिरून घेतला होता, सोबतच मी ते एक छोटा कांदा अशा पद्धतीने कापलेला आहे. फोडणीचा कांदा परतला की त्यामध्येच आपल्याला हा छोटा कांदा टाकायचा आहे आणि सोबतच लगेचच टोमॅटो देखील टाकायचा. टोमॅटोसोबत हा कांदा परतला जातो. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला कांदा टोमॅटो परतवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मस्त कांदा टोमॅटो परतलेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला 2 चमचे sambar मसाला टाकायचा आहे, थोडीशी हळद टाकायची, थोडीशी धना पावडर टाकायची, सोबतच 1 चमचा मिरची पावडर टाकायची. त्यामुळे रंगही छान येतो आणि चवही येते. हे मसाले फार वेळ नाही तर अगदी हलकेच परतवून घ्यायचे आणि हलकेच परतवून झाले की लगेचच मीठ टाकायचं. चिंच भिजवून चिंचेचा गर काढून घेतलाय, तर हा गर मी इथे 3 चमचे टाकलाय आणि एक छोटासा गुळाचा खडा देखील टाकलाय. चव खूप छान येते गुळामुळे आणि चिंचेमुळे. आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच गरम पाणी टाकायचे. तर गरजेप्रमाणे गरम पाणी टाकून घ्यायचे. पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचे आणि हे sambar शिजवून घ्यायचे. 10 ते 15 मिनिटामध्ये भोपळा आणि शेवग्याच्या शेंगा छान शिजल्या जातात. ते शेंगा शिजल्या आहेत की नाही हे चेक करून घ्यायचं. भाज्या इथे छान शिजलेल्या आहेत. सांबरचा वास अगदी घरभर पसरलेला आहे. आता या स्टेजला आपण कुकरमध्ये शिजवलेली डाळ टाकायची आहे. तुम्ही पाहू शकता डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. मूग डाळीमुळे कन्सिस्टन्सी छान येते, म्हणजे असं की सांबरला एक बाइंडिंग येतं, खूप थोडासा घट्टपणा येतो आणि चणा डाळीमुळे चवही छान येते.
5 ते 7 मिनिटं हे sambar आपल्याला झाकण टाकून शिजवून घ्यायचं आहे. या स्टेजला आपण पुन्हा एकदा फोडणी देऊ शकतो किंवा असं sambar आपण सर्व करू शकतो. तर आता आपलं sambar पूर्णपणे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान दिसतंय. इथे सर्विंग बाउलमध्ये मी इथे सर्व केलं आहे. हे sambar आपण इडली, डोसा, मेदूवडा किंवा मग सिंपल प्लेन राईससोबत देखील खाऊ शकतो. खूप छान लागतं. नेहमीच वरण भात खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही हे sambar आणि भात ट्राय करू शकता, खूप छान लागतं. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.